हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण किचनमधील उपयुक्त किचन टिप्स पाहणार आहोत. कोथिंबीर जास्त दिवस टिकवण्यासाठी ती निवडल्यानंतर पेपरमध्ये गुंडाळून डब्यामध्ये ठेवा, नंतर फ्रीजमध्ये ठेवा. कोथिंबीर खूप दिवस फ्रेश राहते. महिन्यातून एकदा मिक्सरच्या भांड्यात मीठ टाकून फिरवल्याने ब्लेडची धार टिकून राहते. सलाड बनवण्याआधी भाज्या आणि फळं फ्रीजमध्ये ठेवा. भाज्या तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे आवडत्या आकारामध्ये कापता येतील. भाजीत तिखट अधिक पडल्यास भाजीमध्ये तूप टाकल्यास तिखटपणा काही प्रमाणात कमी होऊ शकतो. थंडीच्या दिवसामध्ये इडलीचे पीठ चांगले आंबवण्यासाठी थोडंसं पाणी गरम करून इडलीच्या मिश्रणात टाका. कोणत्याही भाजीला फोडणी देताना तेल चांगले तापल्यानंतर गॅस बारीक करावा. सर्वप्रथम मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाका. जिरे मोहरीसोबत टाकली तर जिरे जळून जाते. मेथीची भाजी बनवताना नेहमी मिरची परतून झाल्यानंतर भाजीतील पाणी पूर्ण निथळून नंतर परतायला टाका आणि पूर्ण नीट व्यवस्थित शिजल्यानंतरच थोडं पाणी शिंपडा. त्यामुळे भाजी कडवट होत नाही आणि छान लागते. साबुदाणा खिचडी नरम होण्यासाठी साबुदाणा भिजत घालताना त्यामध्ये 2 चमचे दही किंवा दूध टाकून त्यामुळे साबुदाणा मऊसर होतो. हाताला कांद्याचा किंवा मासे बनवताना वास लागला असेल तर बाजरीचे पीठ हाताला चोळून हात धुवा, खराब वास लगेच हाताचा निघून जातो. खीर जर पातळ झाली असेल तर 1 चमचा कॉर्नफ्लॉवर अर्धी वाटी दुधात मिक्स करून घाला, खीर घट्ट होईल. कोबीची भाजी बनवताना पाणी न घालता वाफेवर शिजवावी, यामुळे भाजी न खाणारे देखील अशी चविष्ट भाजी आवडीने खातील. पांढरी शुभ्र चपाती येण्यासाठी गहू दळून आणताना त्यात थोडे तांदूळ टाका, त्यामुळे चपाती पांढरी होईल आणि मऊ लुसलुशीत होईल. चहा करताना चहा पावडर पाण्याला उकळी आल्यानंतर टाकावी, त्याने चहाचा रंग येतो आणि चहा पण घट्ट होतो. कुठलीही डाळ शिजवताना त्यात तेल, हळद, टोमॅटो बारीक चिरून टाकावा, त्यामुळे डाळीला चव छान येते आणि डाळ लवकर शिजते. हव्या त्या आकारात भाज्या कट करायच्या असतील तर भाज्या कट करण्याअगोदर थंड पाण्यामध्ये ठेवाव्यात. गाजर, मुळा, बीट, काकडी, टोमॅटो काही काळानंतर मऊ पडतात तर ते रात्रभर मिठाच्या पाण्यामध्ये ठेवा, सकाळी एकदम कडक, ताजे, टवटवीत होतात. बुंदीचे लाडू जास्त शिल्लक राहिले असतील तर दुधाची खीर बनवा आणि त्या खिरीमध्ये बुंदीचा बारीक भोगा करून मिक्स करा. खीर खूप स्वादिष्ट आणि घट्टसर बनते.
खोबऱ्याची पातळ चटणी करताना खोबरे जर कमी असेल तर हरभऱ्याची डाळ भिजत घालून ती देखील वापरू शकता. खोबऱ्याची चटणी घट्ट होईलच, पण चव देखील अप्रतिम लागते. काळा मसाल्याचे वाटण भाजताना खोबरे जास्त भाजू नका, कारण त्यातील तेलकटपणा उडून जातो. तसेच कांदा देखील भाजून झाल्यानंतर थंड झाल्यानंतर बारीक करा, नाहीतर मसाला कडवट होतो. डोसा बनवण्यासाठी तांदूळ भिजत घालताना त्यामध्ये 3-4 मेथीचे दाणे पण टाका, त्यामुळे डोश्याची चव खूप छान लागते. साबुदाणा वडे कुरकुरीत हवे असतील तर साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करून घ्या, छान कुरकुरीत साबुदाणा वडे तयार होतात. मेथीची भाजी बनवताना त्यात शेंगदाण्याचे जाडसर कूट टाका, यामुळे मेथीची भाजी कडू लागणार नाही. शिळा भात शिल्लक राहिला असेल तर त्यामध्ये आवडीनुसार भाज्या टाकून त्या भाताला फ्राईड राईस बनवा. कोशिंबीर बनवताना मीठ लगेच न टाकता कोशिंबीर खाण्यासाठी घेतो तेव्हा त्यामध्ये मीठ घालावे, यामुळे कोशिंबीरला पाणी सुटत नाही व कोशिंबीरची चवही छान लागते. दहीवडा बनवताना वाटलेल्या उडीद डाळीमध्ये थोडा रवा मिक्स करा, यामुळे दहीवडे छान नरम बनतात. कारल्याची भाजी बनवताना कारले चिरल्यानंतर त्यात हळद आणि मीठ लावून 10 मिनिटे ठेवावे. 10 मिनिटांनंतर त्याला सुटलेले पाणी व्यवस्थित पिळून काढावे, नंतरच भाजी करावी. लाल मिरची दळण्यापूर्वी अगोदर मिरचीला मोहरीच्या तेलाचा हात लावा, त्यामुळे मिरचीचा रंग वर्षभर लाल राहील. अशाच प्रकारे किचन टिप्स पाहण्यासाठी स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.